मी आले, केस धुतले, कारण हार्पिक्स आहे ना बॅ सारे वॉशरूममध्ये आठवड्या आठवड्यातनं तीन वेळा वापर करते, म्हणजे एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी हार्पिक्स टाकते आणि क्लीन करते वॉशरूम सगळे तिन्ही पण आणि बेसिंगसुद्धा, कारण डाग असते, आपण किती पण धुतलं केलं की नाही तरी डाग राहते. तर हा खतम झाला, नवीन एक आता फोडला, जावई बापूंनी दस्तर आणलेलं आणि चला चांगलेच आहेत, धुवून ठेवलेलं आहे. आता थोडंसं ना फेसवर लावून घेते. किसोऱ्या, माझ्या किसोऱ्याला का नाही काय दिलेलं नाही अजून. आलं बघा, अगं आई आलं बघा. क्या कर रहा है तू? सगळं तिकडे बघ, पळालं पळालं. थांबा मी लावून येते आणि तुम्हाला बाहेर नेऊन ऊन दाखवते. तर आ, आ?
इधर ही बैठो, मैं इधर ही इधर ही मैं बैठू, इधर ही मैं बैठू,
आ? आ? कहाँ पे?
इधर ही मैं बैठू।
हा भेटो भेटो. तर काय म्हणते बघा तुम्हाला ती. आ? ती- आ?
खवा दो, खवा दो
खवा देऊ त्याला म्हटलं, खवा देऊ का चिप्स वगैरे नमकीन वगैरे मागते बघा, लपून लपून बघते. तर राणी साहेब खट्टा मिठ्ठा मागते, तर खट्टा मिठ्ठा देऊ आपण राणी साहेबाला एक थोडासा फोडू, कटोरीत देऊ, कारण टिफिनमध्ये दिलं ना, हे प्लेटमध्ये दिलं ना तर ही लय आवडतं तिला टिफिन. ठीक आहे, तीन झाड द्यायचं थोडंसं देऊया, भरणीत भरूया आपण, कारण खूप सारं ना कपडे धुतले, कपडे धुतलेले आहेत. गायूला घेऊन चालले. या हाँ ये है, मैं बिठाती हूँ. हाँ, चलो ठीक है, बैठ जाना तुम अभी, ठीक है, ओके. तर बघा गाई बसलेली आहे, तिला खवा दिलाय. गिराना नाही, ओके? हा गिराना नाही. मी बॉक्सवर झाकायला गेले, बॉक्समधनं काढलेलं ना. ओके, सामने ले ले, सामने एक मिनट, पीछे किसको ऐसे लेते हैं, ऐसे बसून खाते बघा ते, बघत बघत कार्टून. तर आता दरवाजा काढलाय, लय गरमी आहे बापरे, कसलं गरम होतंय. शी शी शी. पहिलं घेऊन जाते. मॅडम पण आली. तर हे बघा, तर ती मॅडम दोन दोन पिलूचं शॉर्ट आहे, घालते कशी.
फटाफट सुकवते. काय कराय, आहे का नाही? उलट्या करून कपडे उलटी करून सुकवले ठीक राहते. तुम्हाला दाखवते कामवाली माणसं. हे बघा, उन्हातून कामं करतात बिचारे. कसले हे काम करतात, काम करतात. चला, कसलं कामं करते उन्हातून, आहे का नाही? काळवट दिसते कॅमेऱ्यामध्ये असं. कसलं ऊन आहे बघा. माणसं बाकीचे छत्री घेऊन चालले, पण नाही बघितलं का? भयंकर ऊन आहे. कामगार बिचारे काम करायला लागलेत खादून खादून. ऊन आहे बघा, भयंकर ऊन आहे. कपडे सुकवून झालेले आहेत आपले. हे बघा, बिचारे कामं करायला लागलेत आणि बाकीचे छत्री घेऊन आपल्यासारखे चालले, कामं करायला लागलेत. हे असे आहेत वरचं पण. तर चला, झालेत कामं. गाईला दिलंय खवा, आता पण घेऊया आतमध्ये स्टँड राहणीला. हे बघा, जयश्रीचं साफसफाई पूर्ण क्लीन झालेलं आहे घर. आणि शेंदूर माझा का नाही गायीनं सुकवलाय, ढक्कन काढून ठेवलेलं पूर्ण. आता बकेट पण घेऊया बाहेर, बाहेर ना आत. शेंदूर बघितलं का? पूर्ण हे सुकवलं. आपलं वॉशरूम एवढं क्लीन झालेलं आहे का नाही तुम्हाला काय सांगू, खूप क्लीन झालेलं आहे, खूप म्हणजे खूप. दरवाजा लावून घेऊ, झळा खूप या लागली आहे बाहेरनं, तर ही असं लावून घेऊ. ठीक आहे. पाणी प्यायला बोटल घेते. तोंड सुकलंय बरं का माझं. मँगो घेऊ का म्हणते. बघा, लिंबू खूप आणून ठेवले जावई बापूने तुमच्या, भरपूर ठेवतात आणून बाजार भरून, पण काय आहे मीच खातो. किसुरा पाणी देऊ आई? बघा, पाणी देऊ का गाय? आता स्टँड ठेवून आली हाताने. तर आता मी आज काय केलंय, तो उपाय केलाय ना <coughs> कुठला, तो केस खाजवत होती ना, म्हणून म्हटलं रात्री दोन दिवस झालं ते लावून ठेवलेलं, दोन दिवस. मग तो उपाय केला, रात्री भरपूर तेल लावलं सक आणि कंगा केला आणि रात झोपली तशीच. आणि मग सकाळी कामं वगैरे झाली. बघा, कामं झाल्यानंतर लावलं शॅम्पू, पाच मिनटं दहा मिनटं ठेवली, कोंडा डॅन्ड्रफ जाईल म्हणून. मग तो उपाय केला. आता खाजवत नाही बघा, खाजवणार पण नाही, गरमीत खाजवतेत ना केस, त्यासाठी हा उपाय घरेलू. ऑलरेडी व्हिडिओ पडलेले आहेत, तर बघा. नवीन जोडलाय तर कुणाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, लिंक शेअर करीन या तुम्हाला नक्कीच मी.
गायू मागते बघा. बनाना ले लो.
हाँ.
बनाए, दूर हट जा, दूर हट जा.
पपैया है, पपैया.
पपया है, हाँ, वो पपैया मैंने देख लिया. बनाना ले लो, बनाना ले लो.
हाँ.
ओ नो, बनाना पण काढून घेऊ आपण.
Mango, mango, mango mummy.
Mango ले लू, मँगो भी निकालते. बघितलं, मँगो मागतोय. हा,
नहीं, नहीं
बनाना पण घेते. थंड थंड खाव्या दुपारच्या वेळी. स्टँड वर झाले ना जास्त, म्हणून दिसना झालंय. फ्रीज आपला पुसायचा, काल पुसल्याला, आज पुसला नाही. मँगो पण एक मिनिट, खाली करते ना.
खा लो मम्मी. बनाना, बनाना, बनाना.
हा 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 आता सोनू पिलू येतील ना, तर मँगो पण घेतोय. कुठला काय झालाय, आता येतील ना, आल्या आल्या खाते.
मैंगो है.
मँगो ले लो, चलो उधर चलो. प्लास्टिक मध्ये बांधून ठेवलं का नाही, वास फ्रीज मध्ये येत नाही.
ये मैंगो है ना, ये मैंगो है,
आय, फेंक दिया ये, वो दब जाएगा पता है फे, फेंकने से.
ये मैंगो है ना.
हा, मँगो आहे ना, बघितलं का? मँगो आहे ना म्हणते. बघा गायू, बघा कुठे घेऊन गेल्या मँगोला. इकडे दे, इकडे दे. कंगा पण घेऊन फिरते, सगळंच घेऊन फिरते.
देखो
केस धुतले आजा, धुवून साफसफाई करून पप्पाने ठेवलेला आहे शनिवारचं.
मम्मी, तेरी चाकू नहीं, नहीं
अगा या. हा, ठीक आहे, तर या खाऊया. सोनू पिलू येते बघू.
तेरी चाकू है. हाँ मम्मी, मम्मी,
थंड थंड बनाना खाते, कारण पोटात पण आग पडायला लागली. किशा खाती का गाया बनाना?
हाँ नहीं,
बघितला, नाही म्हणताय.
तुम खा लो.
हम्म हम्म नाही खात, बघितलं, लपलंय. हम्म
मैंगो खाना है,
आता मँगो मी नाही खात मँगो, त्यांना देते.
तुम खा लो.
माझ्या एवढं तर कोण खायचं नाही. हम्म
देखो मैंगो, मैंगो, मैंगो.
हम्म तुझे नहीं है,
मुझे चाहिए चाकू.
नहीं है.
मुझे मैंगो चाहिए, कार्टून में दे दिया है.
हम्म, तेरा नहीं है वो.
मैं ले
तर चला, हे कटिंग करते. आली क्या?
मेरे ना,
कसं मला काय देतंय आणि काय बोलतंय.
मेरे मैंगो है.
थांबा.
ये टमाटर कहाँ गई?
हा, हम्म. आता मँगो परत वॉटरमिलन आणलेला आहे, तीच खायचं आज. हा ना किशोर्या?
मैं खाऊं? मैं
सीधा बैठो पहिले, पहिले सीधा बैठो.
मेरे सीधा बैठे.
हा, सगळं घाणी घाण केलेलं आहे, पोछा लावून सगळं केलेलं आहे. नमकीन खाल्लंय, हे बघा पॅकेट फोडून, आणि सगळ्या पुऱ्या घरातनं नमकीन केलेलं आहे. बघू, सीधा बैठ के खाओ बेटा, उठो. हाँ, आगे आ जाओ, आगे आ जाओ. गोड आहे का पहिलं बघू आपण, कापून ठेवूया.
बघते थोडंसं ना. गोड आहे, गोड आहे. एकशे दहा रुपये किलो. बघा कसं खाते बार. काय करते काय? एवढं कापलेलं आहे, बाकीचं नाही आता कापायचं, कारण का सोनू पिलू येते.
तुम खा तू.
मैं बनाना खाती हूँ. तर बघा ना, आता सोनू पिलू आलं की किती तिचं हे असतं, अं, त- ताव असतो त्याचा. तर ही बघा, बनाना कसा काळा पडलाय. म्हणजे त्या दिवशी हिनं फेकलं वरनं, तर त्या दिवशी कुणी खाल्लं नाही. मग आता तेवढं काळा पडले ना, मी नाही खात. एवढंच एकामध्ये एवढं निघालं बघा. हम्म. मी नाही बाकीचं खात. हम्म. तुम्हाला घर दाखवते, थांबा की दाखवते.
मैंगो है ना? मैंगो है, मैंगो है मम्मी, मैंगो है.
हा, मँगो. हे बघा, घाणी घाण कसं केलंय. हाँ, मैंगो है ना तुम्हारा? मैंगो रखा है, फिर से रखा है मैंने.
देखो
हम्म, खाओ. थांबा, तुम्ही फक्त आता रेडीमध्ये राहायचं, ठीक आहे. आता मी केस टांगलेले आहेत. सोनू पिलू याचे टायमिंग झालेलं आहे. थोडंसं ना जाग म्हणजे झाडू आहे ना किशोर बाहेर. हो का, बेड खूप खराब केलेला आहे, त्यामुळं बेड साफ करते आणि हॉलमध्येच आहे. हा दरवाजा आहे बाहेरनं याचा मुलं. तर अं, तुम्ही रेडी राहा. गायू, पिलू, सोनू. आता सोनू पिलूचं इतकं काळं तोंड झालेलं असतं ना उन्हात. आणि पिलू बघा, तिची तब्येत खराब आहे. पिलूचा चेहरा बघा, ते बिना सांगताच तुम्ही बघा. पण बारकं आता घरात आहे, त्यामुळं बघा बारकं बघा. क्या करके आ गई तू?
हाथ उठाए
वॉश करके आ गई? दिखा. हँकी काय आहे? ढेरीवर लावली बघा.
मैंने मैंने है.
मँगो खाल्ली. मँगो खाया तूने? दिखा दे मँगो. तर आता मँगो दाखवते.
वो देखो, वो देखो मम्मी, वो देखो,
मँगो खाल्लाय गायूने.
वो देखो, ये देखो.
हा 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 एवढा खाल्लाय बरं का. हँड वॉश किया तूने? अच्छे से वॉश किया? वॉश किया? किया ना वॉश?
मैंने खाली करने दी थी.
हाँ, एक ही नहीं, इधर नहीं. अभी वो बा- दीदी आएगी, दादा आएगा, झाडू मार देते. हट जा. झाडू सगळंच मी काढते आता इकडून.
वो तो पता है दवाई.
दवाई मी खाल्लेली औषधं बघा, माझी औषधं खाल्ली मी. तर दवाई दवाई दाखवते मला. किशोर्या, हे कुणी केलं सांग बरं. लय बघा, मँगो हाय पुसून घेते.
मैंने मैंने ऐसे करके मैंने ऐसे मैंने ऐसे की गई थी.
मँगो खाल्लेला बघा तिनं सगळं. अच्छा, हे सगळं बघा कशी घाणी घाण असं असतं. बेडशीट किती चांगली, एका दिवसात एक, दोन दोन, तीन तीन, दहा वेळा तुम्ही चेंज करा, काय फरक पडणार नाही. हट जा, हट जा. तो रानी इतनी मानी है नहीं का, तो रानी जलपरी जल में छोड़ देती हूँ.
नहीं
ऊपर आ जाओ, ऊपर आ जाओ. झाडू मारून घेते. येस तर ये बेड करा. व्हिडिओ मोठा होईल तुमच्या.
मैंने
माझा तर दिवसभर चालूच असतं. दोन दिवस खूप आराम घेतलेला आहे मी. बघा, बघितलं का? सांगायची गरज आहे का? जाऊन कसं ऑन करतंय बघा तुम्ही. ऑन तुमने किया?
हाँ.
अच्छा, ऑन किया. रहने दे, रहने दे, छोड़ दे, ऊपर जाके बैठ जा. पोछा लावलाय किती चांगला, दादा दिदी येतील म्हणून. तरी पण आता दोन दोन मिनिटाला असतो.
रुको रुको.
आता पप्पा येस्तोवर पण दहा वेळा अजून मारायला लागला. बघितलं का? क्या हो रहा है? अब पढ़ाई कर लेते हैं.
मैं ऐसे करी थी, ऐसे.
दोन दिवस झोपून आराम कर.
मैं ऐसे करी थी, ऐसे
अच्छा अच्छा, फोन कर लेते हैं. अच्छा अच्छा अच्छा
ऐसे कर रही थी. हाथ दिखाओ, ऐसे करो, ऐसे करो हाथ.
अच्छा अच्छा, बघितलं? अच्छा,
कर है कर.
दीदी दादा आ गए. दीदी दीदी दादा आ गए.
आ रही है, आ रही है ना,
अरे दादा, मैं आ रही हूँ, बोल.
आ रही है, आ रही है.
दादा बोलो, दीदी आ गई?
ओ मम्मा है, मम्मा.
ती मम्मा है बे. बोलो दादा, काय पूछतो?
ये मम्मा है, मम्मा. ये बच्चा है, बच्चा.
बच्चा, अच्छा बच्चा ना.
उधर है, उधर बच्चा. इधर है, इधर है बच्चा मम्मी.
मी बाहेर ठेवून येते कचरा, दादा दीदी येतील तोपर्यंत. थांब थांब, ये इकडं. बघा कोण आ रही है?
वो देखिए, देखिए, उसकी सांस बहुत बहुत सांस फूल रही उसकी.
कोण? क्या हुआ? हाँ, आ जाओ. काय हो पिलू?
मम्मा सुबह से बहुत हो रहा है, सुबह से बहुत.
आ आ तबीयत खराब है
मैंने बोला भी मम्मी को फोन लगा ले, तो बोली तो मैंने बोला, उसने बोला कि एम आई रूम गई है.
तो? हाँ,
एम आई रूम गए थे ना?
कौन?
हाँ,
मैं नहीं गई.
तो उसने बोला कि एम आई रूम गई होंगी, हम नहीं बोल रहे.
मैं बोल देना था ना, पापा को कॉल कर देती ना मैं. जा नहाने जा, ठंडा पानी से जा.
आ,
वो गर्मी में जास्त हो रहा है, वो खांसी हो गई ना तुम्हें, है ना? दवाई खाई तूने?
आ, अरे एक कदम भी रखने में बहुत सांस फूल रहा है.
हाँ हाँ, पापा को आने दे, जल्दी चल.
उसको पिछली बार पता चला
हाँ अच्छा, मेरे को भी ऐसा हो रहा है.
अब पापा भी नहीं है, पापा भी नहीं है.
हाँ, तर चला, पिलूचं का नाही तब्येत थोडी डाऊन आहे, मी त्याला ही करते, आंघोळ घालते आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.